नमस्कार, Rasika's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मला पालक आणि पनीरची भाजी, पण ती वेगळ्या पद्धतीने, कारण जनरली आपण हॉटेलमध्ये जेव्हा जातो पालक पनीरची भाजी खातो, पण खास काही एवढी टेस्ट लागत नाही आणि त्याला मेहनतही आहे की त्याला आधी ब्लांच करा आणि मग नंतर त्याची प्युरी बनवा आणि नंतर भाजी बनवा. सो पटकन हेल्दी असं पालक पनीरची आपण भाजी बनवणार आहोत. 2 पळी तेल टाकल्यानंतर मी गॅस ऑन करते आणि मस्त आपण तेलाला घेऊया तापवून. तेल तापलं की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे फोडणी. सो जिरं राईची फोडणी टाकायची आपल्याला. तर ही जी भाजी ना करायला अगदी सोपी, पटकन आपल्या घरच्या साहित्यांमध्येच होते आणि पौष्टिक. कारण की आपण बाहेर जर गेलो किंवा घरात पालक पनीरची भाजी बनवायची म्हटलं की आपण ती प्युरी बनवतो ग्रीन कलरची आणि त्याच्यामध्ये पनीर ॲड करतो, पण तीच काही चव तेवढी लागत नाही. तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा, कारण की ही सुंदरही लागते आणि मुलं टिफिनला नेऊ शकतात. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये चपाती भाजी जी आपण खातो त्याच्यामध्ये सुद्धा ही सुंदर लागते आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. आता ह्याच्यामध्ये मी मिरचीचा वापर केला आहे. जर कोणाला मिरची नसेल जमत तर त्या ठिकाणी मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. मी मिरची टाकलेली 2 ते 3. लसूण जे आहे ना ते मी चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. जवळजवळ 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या की ज्या मी चेचून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. मी 2 कांदे इथे घेतलेले आहेत. रफली चॉप करायचे आहेत आपल्या सुरीने, म्हणजे ओनियन चॉपर वगैरे याचा वापर करून अगदी बारीक कांद्याची गरज नाही, तर रफली पटकन चॉप करून घ्यायचं. तर हे मी 2 कांदे घेतले, त्याला आपण शिजवून घेऊया. थोडासा ब्राउनिश कलर येऊ द्या आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया. तर याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करणार आहोत. तर पालक आणि बटाटा याची सुकी भाजी म्हटलं तर तीसुद्धा अतिशय सुंदर लागते. की पालक म्हटलं का फक्त आमटी पालकची करायची का शेंगदाणा टाकून, तर नाही, तर आपण सुकी भाजीसुद्धा बनवू शकतो. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं बटाटा जो आहे मीडियम साईजमध्ये स्लाईस करून घेतलेला आहे आणि तो ॲड केलेला आहे. पण बटाटा जो आहे ना तो पालकापेक्षा, म्हणजे पालक आणि बटाटा सोबत नाही टाकू शकत, कारण की आपल्याला पालक हे पटकन शिजतं, म्हणून बटाटा मी आधी टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मीठही टाकते म्हणजे पटकन शिजेल. आणि थोडंसं आपण पाण्याचा वापर करणार आहोत ह्याच्यामध्ये आणि मग झाकण ठेवून याला शिजवायचं आहे आपल्याला, म्हणजे पटकन बटाटा शिजेल आणि जास्त वेळही लागणार नाही. कारण सकाळची वेळ म्हटलं की आपली खूप घाईघाई असते आणि पटकन जेवण कसं होईल हे प्रत्येक गृहिणी त्याचं मॅनेजमेंट करत असते. सो पाणी टाकूया याच्यामध्ये थोडंसंच आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे पटकन शिजेल अगदी 5 मिनिटात.
5 मिनिटांनंतर जसं आपल्याला बटाटा शिजलेला आहे असं वाटेल तसं आपण झाकण काढून घ्यायचे, थोडंसं हलवून घ्यायचे आणि चेक करायचे की आपला बटाटा शिजला आहे का. तर शिजलेला असेल तर पुढची प्रोसेस करायची आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी निर्लेपचं पॅन वापरलं आहे, त्यामुळे खाली लागत नाही आहे. पण तुम्ही जर पातेल्यामध्ये ही भाजी करत असाल तर मात्र वरती पाणी ठेवा, म्हणजे खाली भाजी लागणार नाही. म्हणजे झाकणामध्ये पाणी ठेवून मग ते वाफवून घ्या. याच्यामध्ये मी एक टॅमॅटो टाकलेला आहे छोटासा आणि हळद टाकलेली आहे, कारण आपण मिरचीची भाजी बनवतोय. जर फार काही मसाले याच्यामध्ये जात नाहीत, कारण पालेभाजी म्हटलं की मसाल्यांचं काहीही उपयोग नाही, म्हणजे त्यांची स्वतःची एक चव असते, त्यांचे एक स्वतःचे गुण असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये कमीत कमी मसाले आपण टाकतो आणि खूप चविष्ट लागतात. आता परतताना बघा तुम्ही, छान पिवळा कलर, टॅमॅटोचा लाल कलर आणि मस्त पालकाचा हिरवा कलर कसं मिक्स होतंय आणि छान असं कलरफुल भाजी वाटते. पालक शिजायला काही वेळ लागत नाही. आता यालासुद्धा आपण परतून घेऊया आणि मग नंतर याच्यावरती वाफ काढण्यासाठी झाकण ठेवूया. पालकाला सुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी ॲड करायची गरज नाही. वाफवून घेऊया, पालक शिजवून घेऊया. आता बघूया, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये पालक अतिशय सुंदर शिजलेला आहे. याला परतून घेऊया. बघा भाजी किती सुंदर म्हणजे कलरफुल वाटतेय आणि चपाती भाकरीसोबत अतिशय सुंदर, म्हणजे मुलंही खातील अशा प्रकारची भाजी बनते. तर अशा प्रकारे सुकी भाजीसुद्धा आपण पालकाची बनवू शकतो. याच्यामध्ये मी ॲड करते आहे पनीर. मी क्यूब्समध्ये पनीर कापून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये ॲड करते. पनीरला आपल्याला जास्त काही शिजवायला लागत नाही, त्याच्यामुळे आपण पूर्ण भाजी आधी शिजवून घेतलेली आणि मगच पनीर ॲड केलेलं आहे. तर आता झालेली आपली भाजी रेडी. याला थोडीशी आपण वाफ घेऊया, म्हणजे भाजी आपली रेडी झालेली आहे आणि खायला तयार. तर अशा प्रकारे तुम्ही पालकाची भाजी बनवू शकता. आणि जर कशी वाटली रेसिपी हे सुद्धा सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भाजी नक्की करून बघा. उद्याच्या टिफिनला तुम्ही हीच भाजी करा. तर अशाच नवनवीन रेसिपीज आपण या पालकापासून पराठेसुद्धा बनवू शकतो. पालक आणि पनीर पराठा याची रेसिपी जी आहे ती ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. मी याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन.